नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. नवराष्ट्रमध्ये आज आपल्या सोबत जे विशेष अतिथी आहेत ते आहेत माईर्स MITचे, ज्याला संस्थापक विश्वस्त म्हणता येईल, ते प्रकाशजी, प्रोफेसर प्रकाशजी जोशी सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यांच्याशी बोलताना आपल्या लक्षात येईल की अनेक पायोनिअरिंग ज्याला काम म्हणता येईल, मूलभूत असं काम ज्याला म्हणता येईल, ते त्यांनी केलेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे आणि या तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये MITचं जे खास इन्क्युबेशन सेंटर आहे, TBI म्हणजे टेक्नॉलॉजी बिझनेस इन्क्युबेशन सेंटर, ते अतिशय उत्कृष्टपणे सरांनी त्याचा पायाभरणी केलेली आहे. सर, नेमकं आता काय परिस्थिती आहे आणि कसं आहे?
MITचं टेक्नॉलॉजी इन्क्युबेशन सेंटर हे Department of Science and Technology, Government of India approved आहे. आम्हाला आमचे विद्यापीठ मदत करतं, तसंच DST मदत करतं. आणि याचा मुख्य उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांच्यामध्ये किंवा समाजामध्ये नवीन स्टार्टअप होण्याच्या दृष्टीने आमचं सेंटर काम करतं. आमचं सेंटर MITच्या कोथरूड कॅम्पसमध्ये आहे. आमच्याकडे 12,000 स्क्वेअर फूट एरिया आहे. नंतर आमच्याकडे एक CEO आहे, मॅनेजर ऑपरेशन्स आहे, नंतर मॅनेजर मार्केटिंग आहे आणि सपोर्टिंग स्टाफ आहे. आमच्याकडे सध्या 27 स्टार्टअप्स आहेत. 27 स्टार्टअप, त्यातले 3 स्टार्टअप आहेत ते प्रोडक्शनमध्ये गेलेले आहेत. तुम्ही जर सबंध भारताचा ॲव्हरेज बघितलं स्टार्टअपचं, तर सक्सेसफुल स्टार्टअप हे 10% असतात. 10%. आमच्याकडे जे 3 स्टार्टअप आहेत त्यातलं एक स्टार्टअप आहे तो एक सॅनिटरी डिस्पोजेबल टॉवेल्स म्हणून आहे की ज्या स्त्रियांकरता ते अतिशय उपयुक्त आहे. नॉर्मली स्त्रिया त्या वापरल्यानंतर कबोर्डमध्ये टाकतात, मग आपल्या लाईन चोकअप होतात वगैरे प्रॉब्लेम होतात. हे जे सॅनिटरी टॉवेल आमच्या एका स्टार्टअपने डेव्हलप केलेला आहे, तो गरम पाण्यात टाकला की त्याची स्लरी होते आणि ती कमोडमध्ये ओतून द्यायची. त्यामुळे हा फार मोठा महत्त्वाचा स्टार्टअप आहे. दुसरा स्टार्टअप आहे हा अल्कलाईन वॉटर म्हणून आहे. आपल्या शरीरामध्ये जर रोगराई केव्हा होते शरीरामध्ये, तर त्याची ॲसिडिटी वाढली तर. आता आमच्याकडे जे अल्कलाईन वॉटर करतात ते केमिकल्स घालत नाहीत, तो पेटंटेड प्रोसेस आहे. त्यांनी त्या पाण्याचा pH 8.5 पर्यंत जातो, म्हणजे अल्कलाईन होतं ते. आणि रेकमेंडेशन असं आहे, सकाळी 8 वाजता उठल्या उठल्या एक ग्लास प्यायचा आणि संध्याकाळी 5 वाजता एक ग्लास प्यायचा, म्हणजे तुमचं शरीर अल्कलाईन राहतं आणि त्याच्यामुळे शरीराला अनेक फायदे मिळू शकतात. ते आमच्या TBIमध्ये डेव्हलप झालेलं आहे, त्याची किंमत 30,000 रुपये आहे आणि ते अवेलेबल आहे मार्केटमध्ये. नंतर तिसरा स्टार्टअप आहे तो ऊसाच्या क्षेत्रामधला आहे आणि तो खरं म्हटलं तर ऊस जो असतो आपला, असा असतो ऊस, त्याचे दोन भाग करतात असे आणि त्या मशीननी मधला गर सगळा काढून घेतात आणि फक्त सालं बाजूला पडतात. अशा तऱ्हेचं हे जगातलं पहिलं मशीन आहे. आणि त्या सालापासून बोट तयार होतो. मधला गर जो असतो तर गर कॉम्प्रेस करतात आणि त्याच्यातनं रस निघतो आणि त्याच्यापासून इथेनॉल होऊ शकतं, त्याच्यापासून साखर होऊ शकते, काही होऊ शकतं. आणि जो चोथा उरतो तो पुन्हा जनावरांना फीड म्हणून वापरला जातो. आता सध्या काय असतं, जो बगॅस असतो ना, तो बगॅस जनावरांना फीड म्हणून देतात आणि मग जनावरांना जिभेतनं रक्त होण्यासारखे सुद्धा प्रकार घडतात. त्यामुळे हे सगळे त्याच्यातनं नाहीसे होतात. सध्या जे प्लांट आमच्या स्टार्टअपने तयार केलेलं आहे ते 2 टन पर आवरचं आहे. म्हणजे साधारणतः 10 तास प्लांट चाललं ते 20 एक टन, म्हणजे अतिशय छोटं आहे. ते आता मोठं करायचं आहे, ते मोठं प्रोजेक्ट आहे आमच्याकडे. आणि बाकीचे जे स्टार्टअप्स आहेत ते वेगवेगळ्या स्टेजला आहेत. त्या स्टार्टअपला आम्ही गायडन्स असा पहिल्यांदा देतो की कुठलाही स्टार्टअप सुरू करायचा असेल तर पहिल्यांदा मार्केट सर्वे केलं महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही काय जे करणार आहात त्याला डिमांड आहे की नाही हे एस्टॅब्लिश एकदा झालं की पुढची स्टेप येते म्हणजे फायनान्सचं तुम्ही काय करणार आहात. आमच्याकडे जे सगळे स्टार्टअप आहेत ते सगळ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज आहेत, त्यामुळे ते फॉर्मेशन तुम्हाला करायला लागतं. आणि सर्वात शेवटी मग टेक्निकल गोष्टी येते. जे आमच्याकडे सक्सेसफुल स्टार्टअप झालेले आहेत त्यांनी पहिल्यांदा मार्केट सर्वे केलेला आहे आणि त्यामुळे ते सक्सेसफुल झालेले आहेत. बाकीचे अनेक स्टार्टअप, एक उदाहरण देतो तुम्हाला, एक नॉवेल आयडिया. आपल्या मोठमोठ्या हॉटेल्समध्ये आपल्याकडे नॅपकिन ठेवतात. तर यांनी काय केलेलं आहे, यांनी खादीपासून नॅपकिन तयार केले आणि ते वेगवेगळ्या हॉटेलमध्ये पुण्यामध्ये ते देतात. ते वापरून झाले की ते परत आणतात, पुन्हा लॉन्ड्रीमध्ये टाकून पुन्हा वापरायला देतात. अशी त्यांच्याकडे 25 हॉटेल पुण्यातली कनेक्टेड आहेत. इतकी नॉवेल आयडिया ती आहे आणि त्यांचं खूप चांगलं चाललेलं आहे. आता बाकीचे जे स्टार्टअप्स आहेत ते वेगवेगळ्या स्टेजला आहेत. स्टार्टअप ही सोपी गोष्ट नाही.
खरंय.
आज माझ्याकडनं जी BE pass झालेली मुलं असतात त्याच्यातली 1% मुलं सुद्धा स्टार्टअपला जात नाहीत. मेजॉरिटी मुलं जी आहेत ते मल्टीनॅशनलमध्ये नोकरीला जातात. सॉफ्टवेअरमध्ये चांगला पगार मिळतो, एअर कंडिशन ऑफिस असतं, लेबर ट्रबल नाही, काही नाही. अशा तऱ्हेचं आयुष्य घेण्याकडे कल असतो. त्या याच्यामध्ये आमचं जे सेंटर आहे ते वेगळ्या तऱ्हेचं काम करतं. या सेंटरला तुमच्या navabharat <clears throat> तुमचा जो हा, त्याचं बेस्ट TBI म्हणून अवॉर्ड मिळालं.
हो, एक्सलन्स अवॉर्ड मिळाला.
आपले माननीय गडकरी साहेब आलेले होते, त्यांच्या हस्ते ते अवॉर्ड मिळालेलं आहे. आणि त्याच्याबद्दल आम्ही navabharat आणि स्टार्टअप फोरम यांचे खूप आभारी आहोत. त्याने आम्ही जे काम निष्ठेने करतो त्याचं त्याने अप्रिसिएशन केलं.
एकंदर मला तुमच्याकडनं सर इंडस्ट्रीमधलं पण जाणून घ्यायचं, कारण तुम्ही SAEचे सुद्धा उपाध्यक्ष होतात आणि टेक्नॉलॉजीचा रेटा किंवा टेक्नॉलॉजीच्या डेव्हलपमेंट्स ह्या इतक्या वेगाने आणि त्वरेने होत आहेत सध्या. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल की आणि तुमच्या इथे सेंटरमध्ये ती सगळी हवा बघून कसे कसे बदल टप्प्याटप्प्याने होत गेले?
आता कसं आहे, सध्या हवा ही कॉम्प्युटरची आहे. सगळ्यांना कॉम्प्युटर इंजिनियर व्हायचं आहे सगळ्यांना. आणि आपल्याकडे कसं आहे, मेंढ्यासारखी वृत्ती आहे, चालला लोंढा की चालला लोंढा. पण कसं आहे की शेवटी कुठल्याही देशामध्ये आता आपल्याला सॉफ्टवेअर इंडस्ट्रीने खूप पैसे मिळतात, आपला फॉरेन एक्सचेंजचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणावर सुटतो, पण मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीलाही तितकंच महत्त्व आहे. आणि त्या आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना नेहमी आम्ही सांगत असतो की अरे, तुम्ही सगळे सॉफ्टवेअरकडे पळू नका रे, कारण काय शेवटी काय आहे की आपल्याकडे जर मॅन्युफॅक्चर झालं नाही काहीच,
तर तुम्ही सॉफ्टवेअरच्या थ्रू विकणार काय?
काय करणार, करणार काय? ते आता खूप मुलं काय सॉफ्टवेअरमध्ये कसं असतं की मी इंजिनिअरिंगमध्ये शिकतो त्यातलं 10% सुद्धा तिथं वापरलं जात नाही, त्याचं जनरल गोष्टीचं सॉफ्टवेअर असतं सगळं. आणि नंतर ती मुलं, काय काही मुलं मला 10 वर्षांनी येऊन भेटतात, म्हणतात, सर हो, आम्ही आता विचार करतो की आम्ही जे इंजिनिअरिंगमध्ये शिकलो त्यातलं आम्ही इथं काहीच वापरत नाही, आम्हाला हार्डकोर इंजिनिअरिंगमध्ये जायचं आहे. पण मग त्यावेळेला उशीर झालेला असतो, त्यांच्याबरोबरची मुलं सिनियर पोझिशनला जाऊन बसलेले असतात आणि ह्यांना ते स्विचवर हॉरिझॉन्टल करायचं असेल तर त्यांच्या हाताखाली जाऊन काम करायची तयारी नसते. म्हणजे मग एकदा सॉफ्टवेअरमध्ये गेलेला मुलगा कायम सॉफ्टवेअरमध्येच राहतो. आता कल मुलांचा खूप बदलत चाललेला आहे आणि आपल्या मोदी सरकारने मेक इन इंडियाची जी मुवमेंट काढलेली आहे ती अतिशय स्तुत्य मुवमेंट आहे, कारण मेक इन इंडिया जेव्हा आपलं वाढेल तेव्हा आपल्या देशाची ताकद वाढेल.
होय. आपण सगळ्याच सेक्टरमध्ये जर बघितलं तर म्हणजे डिफेन्स असो किंवा हे, आपण आत्मनिर्भर होण्यासाठी बरेच प्रयत्न करतो. पुण्यातच आपल्या इथे एरोस्पेस असो की डिफेन्स रिलेटेड असो, अनेक स्टार्टअप सुद्धा आहेत आणि मोठ्या कंपन्या सुद्धा आहेत. म्हणजे आपल्याकडे बाबा कल्याणींची आहे, भारत फोर्ज आहे.
भारत फॉर्ज. भारत फोर्ज आहे.
Of course. आणि जे आपल्याला आत्ताच्या या ऑपरेशनमध्ये लक्षात आलं की भारतातनी स्वतः तयार केलेली टेक्नॉलॉजी आणि स्वतः तयार केलेली अनेक शस्त्रास्त्र ही तिथे खूप महत्वपूर्ण आणि लक्षणीय ठरलेली आहेत.
आता आपण निर्यात पण करतो.
निर्यात पण करतो.
निर्यात पण करतो आणि स्वतःची आपलं जगातला सर्वात मोठा आयात करणारा डिफेन्स इक्विपमेंटचा हा देश भारत आहे. तर ते आता कमी कमी होत चाललेलं आहे आणि आपण प्रायव्हेट सेक्टरला, पूर्वीच्या काळी काय होतं, फक्त गव्हर्नमेंट सेक्टर ऑर्डनन्स फॅक्टरी असायच्या. आता नाही, आता सगळ्या प्रायव्हेट सेक्टरला त्यांनी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे खूप आपल्या आता आयात कमी व्हायला लागेल.
निश्चित आहे.
आणि स्टार्टअपमध्ये लक्षात घ्या की जी स्वतंत्र तऱ्हेने विचार करायची वृत्ती आहे ती वाढीला लागते आणि ती सर्वात महत्वाची आहे.
मग आता तुम्ही उल्लेख केला, गेल्या 10 वर्षाचा जर आपण विचार केला तर स्टार्टअपसाठी देशामध्ये पोषक असं वातावरण निर्माण झालेलं आहे का? आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोक हे स्वतःचं काहीतरी उभं करण्याकडे त्यांचा कल आहे का? त्यातले यशस्वी किती होतील, त्यातले युनिकॉर्न किती होतील, हा भाग मुद्दा पुढचा झाला.
कारण काय, जे आपल्याकडे स्टार्टअपची जी संख्या जाहीर केली जाते ती रजिस्टर्ड स्टार्टअपची असते आणि त्यातले 10% सक्सेसफुल होतात, 10% सक्सेसफुल होतात.
हो.
पण ते सुद्धा प्रमाण ठीक आहे, ते सुद्धा प्रमाण ठीक आहे. तेव्हा आपण त्या दृष्टीने योग्य प्रगती करतोय. आमच्या स्टार्टअप सेंटरचा तर आमचा अनुभव तर खूप उत्साहजनक आहे, खूप उत्साहजनक आहे. आमच्याकडे आम्ही लोकांना मोफत जागा वापरायला देतो, मोफत. तिथं वायफाय आहे, कॅफेटेरिया आहे, सगळं आहे. आणि मी कशाकरता करतोय हे की याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या मध्ये उद्योजकता वाढावी याच्याकरता आम्ही हे करतो. उद्योग स्टार्टअप सुरू करणं हे सोपी गोष्ट नाही, बिलकुल सोपी गोष्ट नाही.
नाही, बरोबर.
आणि पण जे लोक, खूप जण असं म्हणतात की ultimately an ambitious man ends into an entrepreneur. जो महत्वाकांक्षी माणूस आहे तो शेवटी एंड म्हणजे एंटरप्रेन्युअर होतो, कारण काय तिथं त्याला अनलिमिटेड स्कोप मिळतो.
ॲब्सोल्युटली. क्रिएटिव्हिटीला वाव आहे अर्थात. तुमच्या इथे या सेंटरमध्ये मग जेव्हापासून स्थापना झाली तेव्हापासून किती विद्यार्थी हे घडले असतील आणि हा.
एकदम. आता आमच्याकडे कसं आहे, आम्ही एक त्याची एक ॲडवायझरी बॉडी केलेली आहे.
ओके.
त्या ॲडवायझरी बॉडीमध्ये सक्सेसफुल झालेले एंटरप्रेन्युअर्स आहेत, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये व्हाईस प्रेसिडेंट लेवलचे असलेले लोक आहेत. आमच्याकडे जेव्हा नवीन आयडिया येते तेव्हा ते आम्ही ॲडवायझरी बोर्ड समोर टाकतो आणि ते सांगतात की बाबा हे याच्यात पिटफॉल्स आहेत, हे या गोष्टी बघितल्या तर हे पुढे होऊ शकेल. काही वेळा काय होतं, आमचे ॲडवायझरी बोर्ड सांगतं हे प्रोजेक्ट जे आहे ते त्या लेवलचं नाही आहे, याच्यामध्ये आपण भाग घ्यायला नको. त्या दृष्टीने आम्ही स्टार्टअप सिलेक्ट करतो. आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये आम्ही आमच्याकडे 750 फॅकल्टी इथं आहे.
आणि बर, होय.
त्या आमचं आम्ही एक ब्रोचर काढलेलं आहे, ते ब्रोचर आमच्या 750 फॅकल्टीपर्यंत आम्ही पोहोचवलेलं आहे. ते मग विद्यार्थ्यांना सांगतात. आणि जे स्टार्टअप आहेत ते फक्त टेक्निकलमधलेच असायला पाहिजे असं नियम नाही. कुठल्याही क्षेत्रातला स्टार्टअप चालतो, तो आमचा विद्यार्थी असायला पाहिजे असाही नियम नाही. आपल्या जनरल पब्लिक मधला कोणीही माणूस आमच्या इथे येऊन सुरू करू शकतो काम.
तर खूप मोठी संधी आहे सर, तुमच्याशी बोलताना खूप आनंद झाला. विद्यार्थ्यांना तुम्ही शेवटचा एक संदेश आमच्या थ्रू काय द्याल?
मी असं म्हणेन की ज्या मुलांच्या मध्ये काहीतरी चांगलं करायचं पोटेन्शियल आहे, ज्या मुलांच्या मध्ये अशी तळमळ आहे, इच्छा आहे, ज्याला आपण फायर इन बेली जे म्हणतो नेहमी, फायर इन बेली पाहिजे, मग तो पुढे जाऊ शकतो.
ॲब्सोल्युटली.
आणि अशा विद्यार्थ्यांची संख्या 1%पेक्षा जास्त असू शकत नाही याची आम्हाला कल्पना आहे. पण 1% म्हटलं तरी आपल्याकडे खूप मोठे स्टार्टअप तयार होऊ शकतात आणि आपल्या देशाला स्टार्टअपला भविष्य खूप उज्ज्वल आहे.
सर, धन्यवाद. तुम्हाला पुरस्कार मिळाला याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. या आधी सुद्धा तुम्हाला बरेच पुरस्कार मिळालेले आहेत.
धन्यवाद. मला सांगायचं म्हणजे मला सोसायटी ऑफ ऑटोमोटिव्ह इंजिनियर्स म्हणून आहे, त्याचं मला गुरु अवॉर्ड मिळालेला आहे.
होय, SAE. होय, गुरु पुरस्कार. होय होय.
गुरु अवॉर्ड मिळाला आहे आणि मी त्याच्यामध्ये सोसायटी ऑफ ऑटोमोटिव्ह इंजिनियर्समध्ये खूप काम करतो. मी 2 वर्ष तिथं व्हाईस प्रेसिडेंट पण होतो आणि ते काम माझं खूप चांगलं चाललेलं आहे.
होय.
आणि मी MIT संस्थेचा एक संस्थापक आहे. आमच्याकडे आमची 5 विद्यापीठं आहेत. आमची इथे पुण्याला आहे, लोणी काळभोरला आहे, सोलापूरला आहे, उज्जैनला आहे, शिलाँगला आहे. आमच्याकडे विद्यार्थ्यांची संख्या जवळजवळ 50,000 आहे.
होय.
आम्ही सुरुवात जी केली ती 4 क्लासरूम आणि 1 हॉलमध्ये केली, ते सुद्धा पुण्यातल्या शुक्रवार पेठेमध्ये केली आणि नंतर 85 साली आम्ही या कॅम्पसमध्ये आलो. अशा तऱ्हेने आमची ग्रोथ झाली. आम्ही चांगल्या नोकऱ्या, मी तर चांगली नोकरीमध्ये होतो, ती सोडून आलो. मी विचार केला की मी MTech आहे COEPचा, कुठेही नोकरी मिळेल, कारण का त्यावेळेला खात्री नव्हती हे चालेल की नाही याची.
होय.
पण आम्ही धडाडीने पुढे गेलो आणि वाढत राहिलो.
आणि आता अनेक ठिकाणाहून विद्यार्थी आपल्याकडे येतात, म्हणजे देशभरातून तर येतात, परदेशी विद्यार्थी सुद्धा आपल्याकडे शिकायला येतात.
कसं आहे की आम्ही जी सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये शिक्षणावर आमच्याकडे जास्तीत जास्त भर दिलाय आणि त्याच्या बरोबरीने सुद्धा आमच्याकडे मुलांकरता आम्ही सॉफ्ट स्किलचे कोर्सेस घेतो की नुसतं टेक्निकल टेक्निकल करून उपयोग नाही, तुम्हाला लिडरशिप क्वालिटीज पाहिजेत, तुम्हाला कम्युनिकेशन स्किल पाहिजे, तुम्हाला टीममध्ये काम करायची सवय पाहिजे. या दृष्टीने आमच्याकडे ज्या ऑल इंडिया कॉम्पिटिशन असतात, बाहा असून दे, सुप्रा, टिफान, रोबोकॉन वगैरे, त्या याच्यामध्ये आम्ही मुलांना भाग करायला उत्तेजन देतो. आणि आमचा असा अनुभव आहे, जी मुलं या स्पर्धेमध्ये भाग घेतात कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये लगेच सिलेक्ट होतात.
दुसरं एक महत्वाचं मी पाहिलं की मी नेहमी म्हणते, जेव्हा केव्हा कराड सरांशी भेट होईल, राहुल सर असो किंवा मोठे सर असो, की तुम्ही इव्हेंटफुल आहात. कारण इथे ज्या पद्धतीचे इव्हेंट्स होतात त्याच्यातनं विद्यार्थ्यांना रुरल इमर्शन प्रोग्राम या बऱ्याच ठिकाणी खूप चांगलं एक्सपोजर मिळताना दिसतं.
आमचा त्याच्यावर भर आहे, त्याच्यावर भर आहे.
होय.
विनिंग पर्सनॅलिटी आमच्या मुलांनी असायला पाहिजे.
सर, खूप आनंद झाला तुम्हाला भेटून.
धन्यवाद, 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 धन्यवाद,
पुन्हा भेटू. धन्यवाद. तुम्हाला नेमकं काय वाटतं, स्टार्टअप अवॉर्ड्स किंवा स्टार्टअप जे आपल्या भारत देशामध्ये, तुम्हाला नेमकं काय वाटतं, स्टार्टअपसाठीचं जे वातावरण भारतामध्ये तयार होतंय त्यामध्ये तुमचं काय मत आहे? किती सोपं आहे, किती अवघड आहे, तुमची काय स्वप्न आहेत, तुमच्या काय इच्छा आहेत, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्हाला मदत लागली तर प्रकाश जोशी सरांसारखे जे तुम्हाला मेंटर करू शकतील असे गुरु इथे पुण्याच्या MIT मध्ये उपलब्ध आहेत हे लक्षात ठेवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास मी सरांसह आपली रजा घेते.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.